आपल्या आजूबाजूला सतत ऊर्जा वाहत असते. ही ऊर्जा सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. नकारात्मक ऊर्जा आपल्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यावर खोल परिणाम करू शकते. नकारात्मक ऊर्जेची लक्षणे ओळखून ती दूर करण्याचे मार्ग शोधणे आपल्या दैनंदिन जीवनात खूप उपयुक्त ठरू शकते. आपण नकारात्मक ऊर्जेची 6 लक्षणे आणि त्यापासून मुक्तीचे सोपे उपाय जाणून घेऊया. नकारात्मक ऊर्जा म्हणजे काय? नकारात्मक ऊर्जा ही अशी नकारात्मक भावना किंवा विचार आहेत जी आपल्या मनात आणि शरीरात साठतात. यामुळे आपण थकल्यासारखे, चिडचिडे किंवा अस्वस्थ वाटू शकतो. तणाव, राग, भीती किंवा ईर्ष्या यांसारख्या भावनांमुळे ही ऊर्जा निर्माण होऊ शकते. ही ऊर्जा आपल्या घरात, कामाच्या ठिकाणी किंवा आपल्या स्वतःच्या विचारांमधूनही येऊ शकते. ती ओळखणे आणि तिचा सामना करणे महत्त्वाचे आहे. नकारात्मक ऊर्जेची 6 लक्षणे. थकवा आणि ऊर्जेची कमतरता. तुम्हाला सतत थकवा जाणवतो का? सकाळी उठल्यानंतरही तुम्हाला ताजेतवाने वाटत नाही. ही नकारात्मक ऊर्जेची लक्षणे असू शकतात. यामुळे तुमची कार्यक्षमता कमी होऊ शकते. शारीरिक वेदना. कोणतेही वैद्यकीय कारण नसताना डोकेदुखी, पाठदुखी किंवा स्नायूंचा ताण जाणवतो का? हे नकारात्मक ऊर्जेचे परिणाम असू शकतात. चिडचिड आणि अस्वस्थता. छोट्या छोट्या गोष्टींवर चिडचिड होणे किंवा सतत अस्वस्थ वाटणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. यामुळे तुमचे नातेसंबंधही बिघडू शकतात. नकारात्मक विचारांचा भडीमार. तुमच्या मनात सतत नकारात्मक विचार येतात का? स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल वाईट विचार येणे हे नकारात्मक ऊर्जेचे संकेत आहे. नशीब साथ देत नाही. सतत काहीतरी वाईट घडते आहे असे वाटते का? यामागे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असू शकतो. नातेसंबंधांमध्ये तणाव. तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत वारंवार भांडणे किंवा गैरसमज होत असतील तर हे नकारात्मक ऊर्जेमुळे असू शकते. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तीचे सोपे उपाय. नकारात्मक ऊर्जेचा सामना करण्यासाठी काही सोप्या पण प्रभावी पद्धती आहेत ज्या तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात वापरू शकता. ध्यान आणि योग. दररोज 10 ते 15 मिनिटे ध्यान किंवा योग करा. यामुळे तुमचे मन शांत होईल आणि नकारात्मक विचार कमी होतील. दीर्घ श्वास घेण्याच्या व्यायामाने तणाव कमी होतो. सकारात्मक वातावरण तयार करा. तुमच्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी स्वच्छता ठेवा. सुगंधी मेणबत्त्या, उदबत्ती किंवा फुले यांचा वापर करा. सकारात्मक वातावरण नकारात्मक ऊर्जा कमी करते. सकारात्मक लोकांसोबत वेळ घालवा. सकारात्मक विचार असणाऱ्या लोकांसोबत वेळ घालवा. त्यांचा उत्साह आणि सकारात्मकता तुमच्यावरही परिणाम करेल. निसर्गाच्या सानिध्यात राहा. निसर्गात वेळ घालवणे, झाडांमध्ये फिरणे किंवा पाण्याजवळ बसणे यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. स्वतःवर प्रेम करा. स्वतःला स्वीकारा आणि स्वतःबद्दल सकारात्मक बोला. दररोज स्वतःला एक सकारात्मक संदेश द्या, जसे की मी आनंदी आणि सक्षम आहे.
दैनंदिन जीवनात याचा उपयोग. नकारात्मक ऊर्जेची लक्षणे ओळखून आणि त्यावर उपाय करून तुम्ही तुमचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारू शकता. यामुळे तुमची कार्यक्षमता वाढेल, नातेसंबंध सुधारतील आणि तुम्हाला जीवनात अधिक आनंद मिळेल. छोट्या छोट्या बदलांनी तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणू शकता.